काय आहे ती? काय
चावी.
चावी बाहुलीची?
माऊलीला चावी आहे इथं ठेव माऊलीला.
आणि गुढीपाडव्याचं काय झालं?
माऊलीला इथं.
अरे गुढीपाडव्याचं काय झालं? गुढीपाडव्याचं काय झालं?
नाही झालं.
हॅपी गुढीपाडवा.
हा, नाही पडलं.
अरे इकडे बघ, हॅपी गुढीपाडवा,
नाही.
हॅपी गुढीपाडवा
पडलं.
म्हणा, हॅपी गुढीपाडवा. हम्म हॅपी गुढीपाडवा, हॅपी गुढीपाडवा सगळ्यांना. कसे आहे गुढी? डायरेक्ट ढगात. Yes, very good boys, good boys, good hype. मी पण गुड गुड आहे. असा जरा असा हा लोकेशनला चला उघडा, बसून घ्या व्यवस्थित. तुमचं ते माग सेटबीट करून घ्या. या लोकेशन बॅग बया बया बया. <laughs> चलो हा असं जरा लोकेशन टाकू युट्यूबला. या वद केदले मध्ये शुभमला.
हम्म.
शुभम कसा आहे, बरा आहेस का बाळा? या वद केदल रास केलं. पाडव्याचं लोकेशन काचवर घ्यायला लागते का? हा पाडवा लय दिवस झालं मी युट्यूबला टाकत होतो. आता आज म्हणलं आजपासून जरा काहीतरी कंटेंट टाकायला सुरुवात करायची, अजून जरा लावून धरायचं थोडंसं.
होय. पैसे मिळतात ना?
तर का हो बघा माल लोकेशन वळखी. काल कराडमध्ये गेलो हॉटेलमध्ये जेवायला, माणसं ओळखायला लागली. मग तुम्ही तीच ना यवद केदल राजकाल. I I Kartik Swami Maharaj की जय.
जेवढा रस्ता तेवढा चांगला झाला पाहिजे, आहे का नाही?
हम्म पाहिजे मस्त.
घाटाचा तेवढा.
बरं काय जे हाय त्यात सुख समाधान, जिंदगीचं हेच नाव. या बालानो या रे या, लवकर बरोबर सारे या, हरभऱ्याच्या झाडावरती जाऊया. So guys, this is a theme inside the car. कारण कार नाही तर प्यार नाही, मग जन्नत कशी साकार होणार?
आणि कसा आपला भोंगळा कारभार होणार, स्ट्रिक्ट एकदम कडकवाला. So stay tuned with me, it's always Ambheriwala official for you. थोडंसं फन, थोडंसं एंटरटेनमेंट आणि थोडंसं यवद केदल. बारकी गाडी पडती हो ही बसायला, त्यामुळे आता मोठी गाडी पाहिजे. स्वप्न मोठी, इच्छा मोठी, त्याच्यामुळे आता सोडून द्यायची चिमण्याची कोटी आणि धरायची हीच यावद केदले गारगोटी. Location change, it's a way throughout to Satara. बघा आमच्या गावचा कसा रस्ता आहे. कधीतरी हतबल व्हा, कधीतरी आजारी होऊन या रस्त्याने मला भेटायला या, काही प्रॉब्लेम नाही आहे. Always be supportive for you. Yes. फार आतुरतेनं वाट पाहत होतो, शेवटी ते दिवस आलेलेच आहेत. आज गुढीपाडवा ज्या निमित्त car at the location parking way out पोचायचं आहे. जायला पोचायला जवळ आपल्याला एक तास लागतो सातारला डेस्टिनेशन करून. काही मित्र आपल्या सोबत आणि त्यांच्यासोबत आपणच पार्टनर इन the businesses. माल है तो ताल है, नहीं तो मोकळे में वाहकान में बुरा हाल है गाईज. येस, सातारला जाताना हाच आमचा असा वे आउट असतो, जो रहिमतपूर मार्गे पुढे निघतो. हम्म महाराजांची मूर्ती समोरच. आणि गाईज, वाट पाहता पाहता शेवटी आपली कार पोचलेली आहे ती हायवेला. S S N H four Pune Bangalore highway, बंगा बंग आर सी बी बँगलोर. बँगलोरच्या साम्राज्यात K G F Rocky is on the timeline with you and it's here. तर आलेली आहे टाईमलाईन एंडिंगला, डिलेवरीचा टाईम जवळ येत आहे. तर जेवढं जमतं तेवढं सगळ्यांनी या. Must visit to Hyundai showroom. It's a presency of mine with my friends over there within some time. Just leaving the place of this and meeting the location. हा आहे बघा मस्त असा थीम, मस्त असा ब्रिज, साताऱ्याची ओळख, आर्मी थीम आहे आपल्या पूर्ण ब्रिजला. या वद्यकीय झालं राजकल, नुसती बिरकिड, नुसत्या तोफा जायते धडाधड. तोफखाना कारखाना Satara, H M H eleven M H अकरा.
आणि इकडे शोरूम कडे वे आउट. सो गाईज, हे जे समोर दिसतंय तेच शोरूम आहे आणि हा आहे N X four. This is our first car riding vehicle to reach here from home to the destiny. आणि थोडंसं बेली जॉर्ज बेलीचं पाणी प्यायचं थोडंसं, का तर उन्हाळा गोरा गत लागतंय हो. आणि सीन लोकेशनला असंच आहे, जाईल त्या शोरूमच्या पुढं गर्दीच आहे नुसती. त्यांनी जे पालच मांडलं या, किती बी घ्या आणि किती बी काटा. जत्रा संपली, पालं फांगली आज संध्याकाळी, पण त्याच्या आधी तरी पालं लागलेलीच असणार आहेत. तर स्टे ट्यून. सगळी बदकाच बदक बघा. या वदकी रासकल. अरे वा, या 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 या. आ, आ, ए <laughs> स्टेडियम. हे बघा, तयारी चालूच आहे because this is the Hyundai showroom Satara. नुसत्या गाड्याच गाड्या आणि गाड्यांच्या मागे गाड्या आणि सगळ्यांच्या मागे मी. पण माझ्याशिवाय ते काही शोभा आहे का पिक्चरला डेकोरेशन मध्ये? येस, नुसती तुतारी, नुसतं फुकाफुकीचा कार्यक्रम आहे आज बघा. या होतं झालं म्हणजे वाजवा, बजाव, अरे बजाव, वाजवा वाजवा.
माग असेल, मागे जाऊया का आपण? माग
कुठं जाऊया की, जाऊया की आपण वाजवा.
येतो येतोय दोन मिनिट. Maruti.
Creta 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 Creta, black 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 black. सगळीकडे पूजा, हार तोरण नारळ गजर. मी ए Shivam, let's go baby. Yo back साईडला येणार आहे का तर गाडी पार्किंग लाव, वॉकला. So let's walk. बॅकयार्डला पार्किंग आहे आपली गाडी, त्याच्यामुळे बॅकयार्डला तर गेलंच पाहिजे ना. सगळ्या सह्यान, सगळं फोटो, सगळं डेकोरेशनच आहे बाबा. मला तर दम लागला. While baby is here parked, guys. Ah, Raskala, Patil Raskala. Yes. Black, black, baby, baby, black sheet. कशी दिसते black? Everything is perfectly matched. गाणी ह्यात लावू नका, बॅटरी आधी संपू नका. आम्हाला अजून लय गाणी ऐकायची. हम्म.
वा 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 वा, मस्तच. कशी दिसते बाबी? Black sheep, black theme. This is Hyundai's new new Creta. Mag wheel, bike, cars, everything is pre-packed. Yes. तर जा, बॅगातलं सामान काढा आणि चालू कर.
काय अगोदर काय तुम्हाला ते लुटायचं, ते पुढचा लोगो त्यांच्या.
सगळं सगळं घ्यायला त्याला माहिती आहे दुकानात.
एजंट बोलवू का आपला?
गाईज, कंचे शोरूम सातारा आहे, ह्युंदाईचं शोरूम आहे. किती गाड्या नुसत्या डिलिव्हरी होतात बघा. बाहेर एवढ्या आहेत, आपल्या इनसाईड लोडिंगला एवढ्या आहेत, एवढ्या जेवढ्या दिसतात तेवढ्या. आणि या इकडे एवढ्या आहेत आणि बाहेर जेवढ्या गेल्या तेवढ्या तुम्ही बघताय आधी सुद्धा. सो किती लोडिंग आहे बघा. माणसाकडे ऑलरेडी माल किती आहे तो तरी तुम्ही लक्षात घ्या की पैसा आहे किती या दुनियेमध्ये, माल आहे किती हे लक्षात घ्या. माल आपल्याकडे बी काही कमी नाही. यावर केंद्र डायरेक्ट चेकच, वाही टेन्शन नाही घ्यायचं. सगळं थीम कशी परफेक्टली ब्लॅकला मॅच झाली पाहिजे ना. सो म्हणलं आपण बी कमी नाही पडायचं, आपण पण स्वतःला असंच मॅच करून ठेवायचं थीममध्ये. हे बघा कसं दिसतंय आहे का थीममध्ये एकदम नंबर काम. Look doesn't matter any looks and side story just like this. आणि माझ्यासोबतच कसं मॅच होते का मला सांगा. माझा कलर गॉगलचा, कपड्याचा आणि गाडीचा सगळं कसं परफेक्टली मॅच झालं पाहिजे. So stay tuned on the theme, guys. It's always official Ambheriwala for you. Yes. मित्रांची वर्दी आणि मित्रांची गर्दी टाइमलाईनला विथ the friends. जेवढी बसतील तेवढी घ्यायची, बाकीच्या गाड्या घेऊन जायचंच आहे. आणि this is the theme, guys. Back to back जवळजवळ सत्तर कार सेल झाले असतील ह्युंदाईमध्ये, I think so. सगळ्यांनाच नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. It's a walk time. माझा फटाकडे मस्त वाजलं पाहिजे, वाजल्याशिवाय गाजणार नाहीये, त्याशिवाय मी पण नाचणार नाहीये, कळालं का? या वादा केदल स्टाईलमध्ये. So stay tuned, guys, stay tuned, having fun and happy moment with us. It's a way back to home. Mitra in the car and me in the theme of the park. So stay tuned. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ सांगा. ह्या बघा, सगळ्या नवीनच गाड्या आज रोडला आहेत. बघेल ती नवीन गाडी आहे, बघेल ती नवीन गाडी. So let's walk. This is the walk at Gudi Padwa scene.